देऊ आणि चौतीस पैकी वीस जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्केहून जास्त आरक्षण आहे काय वाटतं खरं तर याची <सीवर्णगा> खबरदारी निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे ही की जो काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आहे मागच्या काळामध्ये अशा निवडणुका झाल्यामुळे जे निवडून आलेले ओबीसी कॅटेगरीतून निवडून आलेल्या जे काही सदस्य होते यांचं सदस्यत्व सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं मला असं वाटतं निवडून आल्यानंतर सदस्य न झालेलं परवडलं पण निवडून आल्यानंतर सदस्यत्व रद्द होणं हे सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि म्हणून निवडणूक आयोगाची याच्यात मोठ्या प्रमाणावर चूक आहे आता निवडणूक आयोग काय खुलासा करतात ते बघू परंतु मला असं वाटतं आज नाही तर उद्या हा विषय येणार पार्थ पवारांचं जमीन गैरव्यवहार प्रकरणात नावच नाही या अहवालमध्ये दिग्विजय पाटील पार्थ खर पार्थ पवारच्या कंपनीत स्वतःचा शेअर नव्याण्णव टक्के आहे नव्याण्णव टक्के जर त्यांचा या सगळ्याच्या आणि ही काही चौकशी फक्त पार्थ पवारच्या विषयी नाही आहे नसली पाहिजे एकतर सरकारी जमीन विकता येते का महारवतनाच्या वतनाच्या अशा पद्धतीनं विक्री करता येते का मग दाब दबाव घेऊन कशा पद्धतीनं पॉवर ऑफ अटर्नी ज्या तेजवानी त्यांनी घेतलेली मग त्याचं व्हॅल्युएशन त्याचा जो रेडी रेकनर रेट आहे तो काढला होता का तो जर न काढता तीनशे कोटीवर अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क लावलं आता हे मुद्रांक शुल्क ही जमीन जर रद्द व्यवहार करायचा तर ज्याच्या नावावर केलं त्याला आधीचा आणि आता पुन्हा तेवढाच असा मुद्रांक शुल्क भरावा लागेल आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये पार्थ पवारच्या कंपनीचे संचालक आणि ज्याचा नव्याण्णव टक्के शेअर आहे त्याचं नाव याच्यात येत नाही आणि ज्याचा एक टक्के शेअर आहे मला असं वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्रात काय देशात सुद्धा जर अशा घटना गेल्या तर मला असं वाटतं सरकारने अशाच पद्धतीनं न्याय सगळ्यांनाही द्यावा एक टक्काने आता एखाद्या वेळेस एखादा झिरो झिरो पॉईंट वन पर्सेंटचे सुद्धा शेअर होल्डर येतील आणि नंतर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णववाले ना त्याच्या नावावर काही गोष्टी करतील चुकीचे कामं करतील आणि त्याला कायद्याच्या कचाट्यात आणतील मला ही वृत्ती येणार काळात होऊ शकते त्यामुळं पार पॉर सुटेल नाही तर अडकेल याच्यापेक्षा म्हातारी मेल्याचं दुःखने पण काळ सोसावेल आणि मग सरकारला याच्यामध्ये जो न्याय पार्थ पवारला लागला तो इतरांना सुद्धा लावा लागेल तिन्ही पक्षांचं याबाबत एकमत झालेलं दिसत दिसतंय मला आता कालचं तुम्ही बघितलेलं आहे सगळं एकमेकाच्या पक्षातले कार्यकर्ते घेऊन ये जसं एकमत आहे तसं पार्थ पवारला वाचवणं ना, कारण नाही पा त्याला वाचवायचं का कारण सगळ्यांच्याच हात दगडाखाली आहे कोणी ना कोणी कुठं ना कुठं अडकलेलं आहे प्रत्येक याच्यामध्ये कोणाचा आणि कोणाचा हात आहे त्याच्यामुळं आपल्या म्हणतो चोर चोर सगेरे भाई अशा पद्धतीनं हे चोर चोर सगेरे भाई सगळे झालेले आहेत आणि म्हणून पाच पॉवरला वाचवण्याचा प्रयत्न याच्यातून होतोय आता तुम्ही नाही असं झालंय हां काल ते नाराजी नाट्य वगैरे आपण बघितलं मात्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की मित्रपक्षांचे नेते बळवण्याची सुरुवात शिवसेनेनं केली होती म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं आणि नंतर हे सगळं घडत गेले आणि हे ना पण दोघे सारखेच आहे दोघ सारखे आहे इकडचे तिकडचे पळवले शिंदेना काही वाटलं नाही पण त्यांच्या ठाण्यातल्या पळवल्यावर त्यांना दुःख झालेलं आहे बाकीच्या महाराष्ट्रातले अनेक लोक भारतीय जनता पार्टीनं मागच्या वर्षभरात घेतलेले आहेत त्यामुळे आजच त्याचा मुद्दा आला नाही परंतु ज्या त्यांच्या मुलाच्या मतदारसंघात या गोष्टी घडल्या मोठ्या प्रमाणावर डोंबिवलीमध्ये त्याच्यानंतर हा सगळा विषय झालेला आहे नाहीतर त्याच्या आधी काय शिंदे गट आणि भाजपचे आणि भाजपने शिंदे गटाचे लोक घेतले नाही का मी महाराष्ट्रातली वर्षभराची यादी तुम्हाला देऊ शकतो परंतु जिथं एकनाथ शिंदे यांच्या चिरंजीव डॉक्टर शिंदे यांच्या मतदारसंघात आणि विशेषतः डोंबिवली मतदारसंघामध्ये डोंबिवली विधानसभा याच्यामध्ये भागामध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला मोठा उछाल ज्याला म्हणता येईल उचल या विषयाने घेतले एक एकमत झालंय पण नाही काय असं म्हणतात असं कागदी एकमताला काही अर्थ नसतो कागदी एकमताला काही अर्थ नाही याच्यामध्ये पण तू एक प्रकारे एकमेकाची आडवायची आणि एकमेकाची जिरवायची सगळ्यांसमोर आलेला आहे एक, आले एक ये जे येणार आहे ही सगळी तुळजापूरचे जे गंगणे आहेत जे ड्रग्ज प्रकरणातील आरोपी होते नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचे त्यांना उमेदवार भाजपने तीन महिन्यात जमीन मिळाला हे बा आपण पालघरचं बघितलं असेल याच भारतीय जनता पार्टीनं साधू संतावर हल्ला झाला म्हणून मोठा महाराष्ट्रात आगडो मोसळला होता त्याच्यातले आरोपी हे भारतीय जनता पार्टीत घेतले जातात कोणतं हिंदुत्व आहे आता तुम्ही सांगितलेलं तुळजापूरचं तुळजापूरचा ड्रगमधला आरोपी ड्रग्जमधला तो यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार होतो कोणती साधन आणि कोणती सुचिता आहे कोणती संस्कृती आहे कोणतं प प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती आता फक्त पक्ष आणि व्यक्ती राष्ट्राचं काही झालं तरी चालेल अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे आणि आपलं इथे महाराष्ट्रात झालं तर त्याच्यात फार काही वावगं आपण वाटू देऊ नये असं मला तरी वाटतं ठाकरे बंधू एकत्र येऊन चर्चा सुरू होती आता मुंबईतील जागा वाटपाची जी बातमी येतात मनसेला पन्नास टक्के जागा हवे आणि त्याची तशी मागणी त्यांच्याकडून उभंटाकडे केली जाते काय नेमकं सुरू मला असं वाटतं अजून अशा कोणत्याही गोष्टी सुरू झालेल्या नाही ज्या निवडणुका सुरू होतील दोन्ही पक्षांना कुठं कुठं काय काय या सगळ्या गोष्टी माहिती आहे त्यामुळे जागा वाटप हा विषय मला असं वाटत नाही प्रायोरिटीचा आहे एकत्र येऊन लढणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते होईल निवडणूक आयोगाने काल एक काढलेलं आहे नगरपालिकेच्या अनुषंगाने एखाद्या डमी उमेदवारच्या अर्जावर जर एकच सूचक असेल आणि तो मूळ अर्जावर जर सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होण्याची शक्यता आहे त्यामुळं आता संभ्रम निर्माण झालेला आहे म्हणजे काय की डमी आणि जो मूळ अर्ज आहे त्यावर एकाच सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होईल बरोबर मग ते कालपत्र काढले शुर्तीपत्र नाही तो नियमच आहे प्रत्येक फॉर्मवर स्वतंत्र सूचक असला पाहिजे खरं तर असं काढायची गरज नाहीये तुम्ही ज्या अर्थी दुसरा फॉर्म भरता याचा अर्थ दुसरा उमेदवारी अर्ज येतो त्याच्यावर सूचक वेगळाच असू शकतो कारण कित्येक लोक काही अपक्ष भरतात काही पक्षाच्या नावावर भरतात तर स्वतंत्र फॉर्म भरतात त्यावर स्वतंत्र सूचक असलीच पाहिजे सांगणार होता की जे शिंदेचे नेतून भाजपमध्ये जाऊ शकतात ते कोण नेते आहेत आणि किती आहे काय असं मी बोललेलो नाही मी असं बोललेलो आहे शिंदेंचे मंत्री शिंदेंच्या काह्यात राहिलेले नाही जे शिंदेंचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता देवेंद्र फडणवीस झालेले आहेत आणि हे सत्य आहे म्हणजे शिंदेंच्या पक्षामध्ये शिंदेंचे आता लोक जे ऐकत होते सुरुवातीला आता त्याचं प्रमाण अतिशय खाली आलेलं आहे बऱ्याच जणांनी स्वतःच्या स्वतंत्र चुली केलेल्या आहे आणि बऱ्याच जणांनी एकनाथ शिंदे ऐवजी देवेंद्र फडणवीसांना आपला बॉस मानायला सुरुवात केलेली आहे दाऊदिब्रेंशी संबंधित कशाला सांगू मी आता ते शिंदेना माहिती आहे देवेंद्रजींना माहिती आहे दाऊद इब्रेंशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवाब मलिकांवर आरोप झाले होते आठवत असेल तुम्हाला आता त्यांच्यावर आरोप निश्चित झाले आहे पुरेसे पुरावे आहेत आणि त्यांच्यावर खटला चालवण्यात यावा असा निर्णय झालेला आहे हे बा सरकारच्या कृपेवर नवाब मलिक जेलच्या बाहेर आहे हेच देवेंद्र फडणवीस हीच भारतीय जनता पार्टी हेच किरीट सोमय्या हेच आणखी काही लोक आमच्यावर आरोप करत होते की देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे आता हेच देशद्रोही देशप्रेमी झालेले आहेत अजितदादाबरोबर बसतात म्हणजे त्यांच्याबरोबर बसतात कारण ते स्वतः अजितदादाच्या चिन्हावर निवडणुका लढलेल्या आहेत आणि म्हणून स्वतःकडं आल्यावर देशद्रोहाचा देशप्रेमी होतो गुन्हेगाराचा संत होतो त्याच्यात नवाब मलिकांनासुद्धा मला असं वाटतं अजितदादांना एक काही ना काही काही ना काही मार्गाने या सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचा हा एक प्रकार आहे आणि ज्या गोष्टी त्या सत्यच आहे त्यामुळं मला असं वाटतं निश्चिती होणं हे काही नवीन बातमी असं काही वाटायचं काही कारण नाही एक याचिका झाली होती हायकोर्टामध्ये त्यात म्हणण्यात आलं होतं की मंत्र्यांच्या ज्या बैठका किंवा जनता दरबार असतात तिथे अधिकारी पाठवणे त्यामुळे अधिकाऱ्यांना काम करायला वेळ मिळत नाही खंडपीठानं ना याचिका फेटाळलेली आहे तुमचं मत काय खरंच जायला पाहिजे असं नाही लोकांचे काम करायचे तर मंत्र्यांच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी का जाऊ नये शेवटी अधिकारी म्हणजे काय राज्य आहे का जनतेचं राज्य आहे अधिकाऱ्यांचं राज्य नसतं त्यामुळे जनतेच्या कामासाठी मंत्र्यांनी बोलवलं मी तर म्हणेल नुसते मंत्रीच नाही दुसऱ्या आमदारांनी खासदारांनी जरी बोललं तरी अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे ठीक आहे जनतेची कामं पण केली पाहिजे परंतु याच्यात काही चुकीचं आहे मंत्र्यांनी बोलल्यावर अधिकाऱ्यांनी जाऊ जावं हे काही चुकीचं असं वाटत नाही उलट मंत्र्यांनी अशा पद्धतीनं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काही अशा मोहिमा आखल्या असेल तर त्याच्यात अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असलाच पाहिजे तुमचे विधानसभेतले एक जुने उमेदवार आणि तुमचं पक्ष सोडून गेलेले राजू शिंदे काल असं म्हणाले की तुमची आणि ती दोन्ही शिवसेना संपवून टाकू आणि कधीच भाजप सोडून जाणार नाही गद्दारी करणार नाही संपवून टाकायची मला असं वाटतं तिकिटासाठी राजू शिंदे आमच्याकडे आले होते लाखभर सव्वा लाख मतं घेतली लगेच गेले ठीक आहे त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस राजकारण स्वतंत्र होतं परंतु या राजू शिंदे यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायला नऊ महिने लागलेले नऊ भारतीय जनता पार्टीचा स्थानिक एकही नेता राजू शिंदेंना पक्षात घ्यावा म्हणून या भूमिकेचा नाव होता हरिभाऊ बागडे जे राजस्थानचे राज्यपाल आहे त्यांच्या कृपेमुळं त्यांचा प्रवेश झालेला आहे खरं तर हरिभाऊ बागडेंनी राजकीय याच्यात पडलं नाही पाहिजे परंतु राजेश शिंदेचा प्रवेश त्याच्यामुळं झाला आणि ज्याला भारतीय जनता पार्टीच लवकर स्वीकारत नाही आणि असे शिवसेना संपवणारे म्हणणारे खूप आले राजू शिंदे तर छोटासा बच्चा आहे ठीक पण संधी दिली मात्र संधी दिल्याच्या नंतर त्याच पक्षाला संपवण्याची भाषा किती एकच तुम्हाला नमक खरा मी म्हणतात याला याच्यावरती काय शब्द आहे ते तुमच्या पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये एकत्र करून काही होत नाही आणि स्वतंत्र सगळीकडे लढणं सुरू आहे तर काय चित्र आहे महाराष्ट्रात हे पण आता नाहीच असं काही नाही स्थानिक स्तरावर अशा निवडणुकाचे निर्णय घ्यावे अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत स्थानिक स्तरावर मागच्या आठ नऊ वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे जिथं पॉसिबल आहे तिथे महाविकास आघाडी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे जिथं पॉसिबल आहे महाविकास आघाडीला एखादा पक्ष एखाद ठिकाणी काँग्रेस नसेल तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी बरोबर एखाद ठिकाणी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी नसेल तर काँग्रेस बरोबर असं आघाडी करण्याचा आम्ही पूर्णपणे कसोशीनं प्रयत्न केला आहे जिथं या दोन्ही गोष्टी जमत नाही तिथं स्वतःच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न केला आहे मला असं वाटतं नगरपालिका अतिशय स्थानिक स्तरावर होत असतात कित्येक नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष कोणत्याही पक्षाच्या नसणाऱ्या काही व्यक्तींचं तिथं शक्ती आहे ताकद आहे त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदर चित्रावर फार काही महाविकास आघाडी एकत्र का वेगळे हे गणित लावणं चुकीचं आहे मंत्र्यांचं शिष्टमंडळ शरद पवारांची भेट घेणार आहे बीएमसी निवडणुकीसाठी चांगलं आहे ना काही हरकत नाही चांगलं आहे शिष्टमंडळाने भेट घ्यावी निवडणुकी लढवावी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं मला नाही वाटत सगळे एकत्रच लढतील आता ठीक आहे अशा भूमिका व्यक्त करतायत आपल्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्यासाठी वेळ ज्याच वेळ येईल त्याच सगळे एकत्र होतील ते राज्यामध्ये हो सगळ्या नगरपालिका निवडणुकी आमदाराची पत्नी आमदाराचा भाऊ मंत्र्याची पत्नी मंत्र्याचा भाऊ असं सगळं समीकरण आहे आणि त्याच्यावरून आता सोशल मीडियावर एक सुरू आहे की कार्यकर्त्यांनी काय केवळ आयुष्यावर वर्ष प्रज्यात एक हाईट सांगतोय भाजप आणि त्या एकाच ग्रामीण सहा लोकांनी उमेदवारी दिली कुठे कोणाचा मुलगा भाऊ वडील बायको बहीण पण जर चांगले कार्यकर्ते असेल तर त्यांना उमेदवारी द्यायला काही हरकत नाही परंतु फक्त फक्त माझा भाऊ माझा मुलगा एवढ्याच क्रायटेरियावर कोणालाही उमेदवारी दिली नाही पाहिजे पण जर कार्यकर्ता असेल तो तर मला असं वाटतं नातेवाईक म्हणून त्याच्यावर अन्याय सुद्धा होऊ नये पण तो भारतीय जनता पार्टीचं हे उदाहरण एकाच घरास असा उमेदवारी देणं हे तर फार मोठी चूक आहे कार्यकर्ते पदाधिकारी पण तेवढ्या कॅलिबर असतात तेवढे कॅलिबर असतात दिलं ज्याचं कॅलिबर ज्याचं कॅलिबर आहे कार्यकर्त्याचं भले तो एखादा नातेवाईक असेल नाही तर कार्यकर्ता जो कॅलिबरचा आहे त्याला उमेदवारी दिली पाहिजे असं मी म्हणणार नाही की कॅलिबर नसणाऱ्याला उमेदवारी द्यावी नातेवाईक असाल म्हणून कॅलिबर असणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी दिली पाहिजे या आमदार पण घरीच नाही बिलकुल बिलकुल सहमत नाही या मताशी मी काल काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यावर आनंद व्हायचं कारण आहे तुम्ही नांदा ना सौख्य बरे व्यवस्थित नांदा आमची काही अडचण नाही तुम्हाला पाच वर्षाचा कौल दिलेला आहे पाच वर्ष नीट एकमेकाबरोबर नीट नांदा नाही तर ते असं नको मैं, मैं के चली जाऊंगी मैं वापस नहीं आऊंगी असं नको व्हायला